VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील काही पर्यटक आतंकवादी हल्ल्यात मरण पावल्याने सर्व स्तरावरून या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त केला जात आहे. या भ्याड हल्ल्याचे निषेध करण्यासाठी काल सायंकाळी सात वाजता सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढून निषेध करून रोष व्यक्त केला गेला. पहलगाम येथे जिहादी आतंकवाद्याच्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी पिंपळनेर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने मूक मोर्चा संध्याकाळी सात वाजता काढण्यात आला. सदर मोर्चा हा गांधी चौक येथून सुरू होऊन शहरातील मुख्य मार्गाहून निघत पाकिस्तान विरोधात घोषणा देण्यात आल्या. सदर मोर्चाचा पुन्हा गांधी चौक येथे पोहोचून सभेत रूपांतर झाले. यावेळी समाजातील वेगवेगळ्या नागरिकांनी आपली भूमिका मांडत राष्ट्रासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. या मोर्चात सर्व स्तरावरून नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. केंद्र सरकार यावर निर्णय घेईलच असे ह्या भ्याड हल्ल्यात नागरिकांनी एकत्र येऊन जगाला ताकद दाखविली पाहिजे असे आवाहन भाषणातून व्यक्त करण्यात आले. या मोर्चात सर्वपक्षीय पक्षाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिक व डॉक्टर, वकील, व्यापारी, सर्व पक्षाचे नेते मंडळी, ग्रामस्थ यांनी मिळून एपीआय किरण बर्गे यांना निवेदन दिले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, cameraman Shrikant लाडेसह प्रतिनिधी खुशाल वाडेकर.
जम्मू काश्मीर येथे पहलगाम येथे जे पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांनी, जिहाद्यांनी निरपराध लोकांवर अत्याचार केला, त्यांना मारण्यात आलं, त्याचा तीव्र निषेध पिंपळनेर शहरातील सकल हिंदू समाजातील सर्व हिंदू समाज आणि ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही करीत आहोत. आणि शासनाला विनंती आहे की याच्यानंतर अशा घटना घडणार नाहीत याच्यासाठी या विकृत मानसिकता असणाऱ्या जिहादी लोकांचा अत्यंत कठोर पद्धतीने बंदोबस्त करावा एवढीच एक अ, अपेक्षा आम्ही शासनाकडून व्यक्त करतो. आणि याच्यानंतर सर्व समाजाने, सर्व लोकांनी एकत्रित येऊन या सर्व विकृत मानसिकतेविरुद्ध एकत्रित लढा द्यावा, संघर्ष करावा आणि आपलं राष्ट्रप्रेम आणि आपला राष्ट्रधर्म हा जागृत ठेवावा व आपली अस्मिता आणि स्वाभिमान नेहमी जागृत राहील याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे.